नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या उंचीबाबत समाधानी नसाल आणि ती नैसर्गिक पद्धतीने वाढवण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंची वाढवण्यासाठी संपूर्ण माहिती देणार आहे. ती सुद्धा सखोल रिसर्च आणि वैज्ञानिकदृष्ट्या प्रमाणित असलेली असेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नंतर तुम्हाला उंची वाढवणाऱ्या दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे ऐकले असेल की कुठल्याही व्यक्तीची अठरा वर्षापर्यंत उंची वाढते आणि त्यानंतर ती थांबते. हो, यात काही प्रमाणात सत्य आहे, पण ही गोष्ट सरासरी लोकांसाठी लागू होते, कारण अनेक लोक असे आहेत ज्यांची उंची पंचवीस किंवा अगदी सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत वाढलेली दिसते. त्यामुळे सर्वप्रथम डोक्यातून हा विचार काढून टाका की अठरा किंवा वीस वर्षानंतर उंची वाढू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेनेरिक फॅक्टर, म्हणजे आई वडिलांची उंची कशी आहे यावर सुद्धा तुमची उंची किती होईल हे बऱ्याच अंशी ठरत असतं. जर पालकांची उंची जास्त असेल तर बहुतांश वेळा मुलांची उंची ही चांगलीच असते आणि जर आई वडील कमी उंचीचे असतील तर मुलांची उंची ही कमी राहण्याची जास्त शक्यता असते. यालाच जेनेरिक फॅक्टर असे म्हणतात आणि हे बऱ्याच लोकांमध्ये दिसून येते. पण त्याचबरोबर असे अनेक उदाहरण आहेत की मुलं त्यांच्या आई वडिलांपेक्षा कमी उंचीचे असतात किंवा काही वेळा त्यांच्यापेक्षा अधिक उंच देखील असतात. त्यामुळे हेही लक्षात घ्या की प्रत्येक वेळी जेनेरिक फॅक्टर ठरतोच असं नाही. जर तुमच्या पालकांची उंची जर कमी असेल तर तुम्हीही तुमची उंची वाढवू शकता, पण यासाठी तुम्हाला योग्य माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून आता मी तुम्हाला उंची वाढवण्यासाठी नेमकं काय करायला हवं हे समजावून सांगणार आहे, जेणेकरून पुढचा सगळा व्हिडिओ तुम्हाला समजायला अजिबात अडचण येणार नाही. यानंतर मी तुम्हाला उंची वाढवण्यासाठी काही खास टिप्स आणि टेक्निक्स देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळू शकेल. चला तर मग वेळ न घालवता आपण थेट मुद्द्यावर येऊया. मित्रांनो, आपल्या शरीरात काही महत्त्वाची हाडं असतात, जसं की मणक्याचं हाड म्हणजे स्पाइन, पायातली लांब हाडं किंवा मांडीची हाड. या हाडांचा आकार वाढला की आपली उंचीही वाढते. या हाडांच्या शेवटच्या भागात ग्रोथ प्लेट असते, जी मुख्यतः सॉफ्ट कार्टिलेज पासून बनवलेली असते. या ग्रोथ प्लेटमध्ये नवे बोन टिश्यू तयार होतात आणि याच टिश्यूच्या वाढीमुळे हाडांची लांबी वाढते. या प्रक्रियेमुळे हाडं आणि अर्थातच आपली उंचीही वाढते.
मित्रांनो, म्हणजेच तुमची उंची वाढवण्यासाठी हाडांच्या ग्रोथ प्लेट्स खूप महत्त्वाच्या असतात. या ग्रोथ प्लेट्समध्ये ठराविक वर्षापर्यंत सॉफ्ट कार्टिलेज असतात, जिथे नवीन बोन टिश्यू तयार होतात आणि काही लोकांमध्ये या ग्रोथ प्लेट्स पंचवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत सक्रिय राहतात. त्यामुळे अशा व्यक्तींची उंची त्या वयापर्यंत वाढू शकते. जर तुम्ही तुमच्या हाडांच्या ग्रोथ प्लेट्समधून जास्त नवीन बोन टिश्यू तयार करू शकाल तर नक्कीच तुमची ही उंची वाढू शकते. म्हणून मित्रांनो, हाडांमध्ये जास्तीत जास्त नवीन बोन टिश्यू तयार व्हावेत असे वाटत असेल तर त्यासाठी काही गोष्टी पाळणं अत्यंत महत्त्वाचे आहे. सरळ भाषेत सांगायचे तर जर तुम्हाला उंची वाढवायची असेल तर ग्रोथ प्लेट्समध्ये नव्या बोन टिश्यूची निर्मिती व्हायला हवी आणि हाडांमध्ये हे नवीन टिश्यू तयार होण्यासाठी तुमच्या शरीरात भरपूर प्रमाणात ह्युमन ग्रोथ हार्मोन म्हणजे एच जी एच तयार होणे गरजेचं आहे. आणि म्हणूनच या महत्त्वाच्या हार्मोनबद्दल तुम्हाला सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण ह्युमन ग्रोथ हार्मोन असा एक महत्त्वाचा हार्मोन आहे जो तुमच्या उंचीच्या वाढीसाठी थेट जबाबदार असतो. तसं पाहिलं तर हा हार्मोन शरीरात इतर अनेक कामं करतो, जसं की स्नायू वाढवणे, शरीराचा विकास करणे, पण हाडांची वाढ आणि उंची वाढवण्याचं काम मुख्यत्वे ह्युमन ग्रोथ हार्मोनच करत असतं. जर तुमच्या शरीरात या हार्मोनचं उत्पादन चांगलं झालं तर ग्रोथ प्लेट्समध्ये जास्त नवीन बोन टिश्यू तयार होतील आणि त्यामुळे हाडं लांब होतील, त्याचा थेट परिणाम तुमच्या उंचीवर होईल. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल की उंची कशी वाढते आणि ह्युमन ग्रोथ हार्मोन म्हणजेच एच जी एस याचं त्यामध्ये किती मोठं योगदान आहे. आता आपण पाहू की नैसर्गिक पद्धतीने हा हार्मोन शरीरामध्ये कसा वाढवायचा आणि म्हणून त्यासाठी खास सहा सोप्या टिप्स आणि प्रभावी पद्धती आहेत ज्या तुम्हाला पाळाव्या लागतील. जर तुम्ही मी सांगितलेल्या या काही टिप्स योग्य रीतीने फॉलो केल्या तर नक्कीच तुमची उंची वाढेल, यात खात्री बाळगा. आणि हो, या पद्धती पूर्णपणे सिद्ध असून यावर शंका घेण्याचं काहीही कारण नाही. तर मित्रांनो, उंची वाढवण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम. आपल्या मेंदूमध्ये असलेली पिट्युटरी ग्रंथी ह्युमन ग्रोथ हार्मोन तयार करण्याचं मुख्य काम करत असते. काही विशिष्ट व्यायाम प्रकारामुळे ही ग्रंथी ॲक्टिव्ह होते आणि त्यामुळे एच जी एच जास्त प्रमाणात तयार होतं. म्हणून तुम्ही दररोज रनिंग, सायकलिंग, स्किपिंग यासारख्या व्यायामाचा सराव केला पाहिजे. तसेच उड्या मारणारे, धावणारे असे व्यायाम प्रकारही करायला हवेत. अशा प्रकारच्या हालचालीमुळे हाडाची वाढ चांगली होते आणि नैसर्गिकरित्या तुमची उंचीही वाढते. स्ट्रेचिंग व्यायाम किंवा स्ट्रेचिंग योगा हा आपल्या लोअर बॅकमधील तणाव कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. या व्यायामामुळे आपल्या पाठीचा कणा म्हणजे स्पाइन पूर्ण ताकदीने लांबतो आणि याचा थेट फायदा आपल्या उंचीवर होतो. नियमित काही दिवस स्ट्रेचिंग व्यायाम केल्याने उंची वाढण्याच्या प्रक्रियेला खूप मदत होते. यामध्ये काही खास स्ट्रेचिंग योगासने आहेत ज्या तुम्हाला नक्की कराव्या, जसे की चक्रासन, भुजंगासन यासारखे योग प्रकार. याशिवाय एखाद्या स्थिर जागी आपले शरीर सैल सोडून शक्य तितकं लटकणं हे सुद्धा खूप उपयोगी आहे. अशा पद्धतीने तुम्ही दर दिवशी दोन तीन वेळा लटकण्याचा सराव करू शकता. त्यामुळे शरीर सरळ होतं आणि उंची वाढण्यास मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घेणे.
मित्रांनो, झोपेत असताना आपल्या शरीरातील स्नायू आणि हाडं दोन्ही वाढत असतात, म्हणून दररोज सात ते आठ तासांची पूर्ण झोप घेणे गरजेचं आहे. अनेक लोक रात्री उशिरापर्यंत जागे असतात आणि सकाळी लवकर उठतात, पण असं करणं टाळा, कारण रात्री दहाच्या सुमारास झोपल्यास आणि सलग सात ते आठ तास झोप घेतल्यास शरीराची वाढ उत्तम प्रकारे होते. याच काळात ह्युमन ग्रोथ हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतो, जो उंची वाढवण्यास मदत करतो. मित्रांनो, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य आहार, म्हणजेच बॅलन्स डाएट. जेव्हा तुमच्या शरीराला पुरेशी आणि पोषण मूल्याने भरलेला आहार मिळतो तेव्हा शरीराची वाढ झपाट्याने होत असते. या आहारामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं प्रथिने, म्हणजेच प्रोटीन, कारण शरीराच्या वाढीसाठी प्रथिने फारच गरजेचे असतात. पण आपल्या रोजच्या भारतीय आहारात प्रथिन्याचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे तुम्ही प्रथिने मिळवण्यासाठी चिकन ब्रेस्ट, अंडी, पनीर, मासे, बीन्स, सोयाबीन आणि सोया चंक्स याचा आहारामध्ये समावेश करावा. मित्रांनो, प्रथिनांशिवाय आणखी एक महत्त्वाचं पोषण द्रव्य आहे, ते म्हणजे कॅल्शियम. कारण हाडाची मजबूती, घनता आणि वाढ यासाठी कॅल्शियम खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही दूध, दुधापासून तयार केलेले पदार्थाचा आणि हिरव्या पालेभाज्या जास्त वापर करावा. याशिवाय शरीरात कॅल्शियम नीट शोषले जावं म्हणून व्हिटॅमिन डी लागते. त्यासाठी तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये दहा ते पंधरा मिनिटे बसू शकता. हे नैसर्गिकरित्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळवण्याचा उत्तम मार्ग आहे. याशिवाय झिंक आणि आयर्न हे देखील शरीराच्या वाढीसाठी खूप उपयुक्त घटक आहेत. हे घटक तुम्हाला हिरवे पालेभाज्यांमधून सहज मिळू शकतात. त्यामुळे तुमचा आहार असा असायला हवा ज्यामध्ये प्रथिनं, कार्बोहायड्रेट्स, हेल्दी फॅट्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल योग्य प्रमाणात असतील. असा संतुलित आहार घेतल्याने तुमच्या शरीरात ह्युमन ग्रोथ हार्मोन चांगल्या प्रमाणात तयार होतो आणि त्यामुळे तुमची उंची वाढण्याची प्रक्रिया वेगाने होते. मित्रांनो, पाचवी टिप्स काय आहे तर बॉडी पोश्चर. उंची वाढवण्यासाठी चांगली पोश्चर ठेवणे खूप गरजेचं आहे. चुकीची पोश्चर म्हणजेच मान आणि खांदे खाली वाकलेले, त्यामुळे तुम्ही नैसर्गिक उंचीपेक्षा कमी दिसू लागतात. पण जर तुम्ही पाठीचा कणा सरळ ठेवला तर तुम्ही अधिक उंच आणि आकर्षक दिसता. शिवाय मुलांनी रात्री झोपण्यापूर्वी दुधात एक चमचा अश्वगंधा पावडर टाकून प्यायला हवं आणि मुलींनी शतावरी पावडर दुधात टाकून प्यायला हवी. ही घरगुती आयुर्वेदिक उपाय उंची वाढवण्यासाठी खूप प्रभावी असतात. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा भेटेल ह्याच चॅनलवरती एक सुंदर छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा, स्मित करत राहा, दररोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.